नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील टॉप फाईव्ह इलेक्ट्रिक कार्सबद्दल माहिती घेणार आहोत. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमती आणि पर्यावरणीय समस्यांमुळे इलेक्ट्रिक वाहनांचा ट्रेंड झपाट्याने वाढतो आहे. त्यामुळेच आज आपण भारतातील सर्वोत्तम आणि लोकप्रिय इलेक्ट्रिक कार्स पाहणार आहोत. नंबर एक, टाटा नेक्सॉन ई व्ही. भारतात सर्वाधिक विक्री होणाऱ्या इलेक्ट्रिक कार्समध्ये टाटा नेक्सॉन ई व्हीचा पहिला क्रमांक लागतो. यामध्ये चाळीस पॉईंट पाच किलोवॅट तासांची बॅटरी आहे, जी एकदा चार्ज केल्यावर चारशे पन्नास किमीपर्यंत रेंज देते. शिवाय यामध्ये अनेक आधुनिक फीचर्स आणि सुरक्षिततेसाठी फाय स्टार सेफ्टी रेटिंग आहे. नंबर दोन, महिंद्रा एक्स यू व्ही चारशे ई व्ही. महिंद्राने इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात उडी घेतली आहे आणि एक्स यू व्ही चारशे ही एक दमदार ई व्ही आहे. यामध्ये एकोणचाळीस पॉईंट चार किलोवॅट तासांची बॅटरी असून ती एकदा चार्ज केल्यावर सुमारे चारशे पन्नास किमीपर्यंत जाते. स्पोर्टी लुक आणि दमदार परफॉर्मन्समुळे ही कार ग्राहकांमध्ये लोकप्रिय ठरली आहे. नंबर तीन, M G Z S E V. M G मोटर्सची ही इलेक्ट्रिक एस यू व्ही खास आपल्या जबरदस्त लुक आणि फीचर्ससाठी ओळखली जाते. यामध्ये पन्नास पॉईंट तीन किलोवॅट तासांची मोठी बॅटरी असून ही कार एका चार्जमध्ये चारशे साठ किमीपर्यंतचा प्रवास करू शकते. शिवाय एम जीचा दहा पॉईंट एक इंच टचस्क्रीन आणि ॲडव्हान्स सेफ्टी फीचर याला अधिक खास बनवतात. नंबर चार, हुंडई आयोनिक फाईव्ह. हुंडईने भारतात इलेक्ट्रिक वाहनांसाठी एक उच्च दर्जाचा पर्याय दिला आहे. आयोनिक फाय ही कार फ्युचरिस्टिक डिझाईन आणि प्रीमियम फीचर्ससह येते. यामध्ये बहात्तर पॉईंट सहा किलोवॅट तासांची मोठी बॅटरी असून ती एका चार्जवर तब्बल सहाशे दहा किमीपर्यंतचा प्रवास करते. नंबर पाच, टाटा टियागो ई व्ही. परवडणाऱ्या इलेक्ट्रिक कार्समध्ये टाटा टियागो ई व्ही हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये चोवीस किलोवॅट तासांची बॅटरी असून ती तीनशे पंधरा किमीपर्यंतचा प्रवास करू शकते. किंमत आणि फीचरच्या तुलनेत ही कार ग्राहकांसाठी एक उत्तम निवड ठरत आहे. तर मित्रांनो, ही होती भारतातील टॉप फाईव्ह इलेक्ट्रिक कार्स. तुम्हाला यापैकी कोणती कार सर्वात जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.